सांग सांग भोलेनाथ विमान सेवा सुरू होईल का? सांग सांग भोलेनाथ विमान सेवा सुरू होईल का? सांग सांग भोलेनाथ विमान सेवा सुरू होईल का?
की सव्वीस मे रोजी आम्ही कुठल्याही परिस्थितीत विमानसेवा सुरू करू, परंतु या सरकारने कायम वारंवार सोलापूरकरांच्या भावनेशी खेळण्याचं काम केलंय. या ठिकाणी पालकमंत्री असेल, सत्ताधारी पक्ष असेल, या सर्वांनी कायम तारीख पे तारीख, तारीख पे तारीख दिलेत, पण निदान त्यांचं नाही पण आमच्या मनाचं समाधान म्हणून या ठिकाणी एक विडंबनात्मक उद्घाटन आम्ही चेतन भोनवटेला विनंती करतो की त्यांनी हवेत विमान सोडावं आणि या ठिकाणी निदान याचं उद्घाटन करावं. सोडा भाऊ.
आवाज कुणाचा? सांग सांग भोलेनाथ विमान सेवा सुरू होईल का? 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 सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू झालीच पाहिजे, विमान सेवा सुरू झालीच पाहिजे, विमान सेवा सुरू झालीच पाहिजे. शिकलणाऱ्या भाजप सरकारचा, सोलापूरकरांच्या भावना शिकलणाऱ्या भाजप सरकारचा, अरे झोपलेलं सरकार जागा होऊ दे, झोपलेलं सरकार जागा होऊ दे, होऊ दे, सुरू करा, सुरू करा, झालीच पाहिजे, पाहिजे, विमान सेवा सुरू झालीच पाहिजे. सरकारचा, अरे भाजप सरकारचं करायचं काय? किती सरकार होश में आओ.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज अकरावी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. पीसीएमबी ग्रुपसाठी पंधरा हजार तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी तेवीस हजार रुपये वार्षिक फी. नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क पंच्याण्णव अकरा अडुसष्ट सत्याहत्तर पन्नास आणि ऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी सदोतीस चोपन्न.